स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. आज 14 एप्रिल 2024. आज आपण आलो आहे अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केल्या गेलेल्या कपाशी पिकाच्या प्लॉटमध्ये. शेतकरी मित्रांनो, भर उन्हात आपण हा व्हिडिओ शूट करत आहे, त्यामुळे क्लिअर येणार नाही. कदाचित हा जर व्हिडिओ संध्याकाळी असता किंवा सकाळी असता तर चांगल्या प्रकारे आपल्याला जो कंडिशन आहे इथं कपाशीची बघायला मिळाली असती. विशेष म्हणजे हा दुपारी व्हिडिओ करण्याचं एकमेव कारण आहे की कारण आज लेबर आपल्या शेतामध्ये आहे आणि जनरली आपल्याला सांगितलं जाते की कापूस हा उशिरा लावायचा आणि लवकर काढायचा, जेणेकरून उत्पादन आपले अधिक येणार नाही. आणि अशा सिस्टमनं जर आपण कापूस लावाल तर नक्कीच आपले उत्पादन अपेक्षित होणार नाही. हे जे तास आहे संपूर्ण मोडून पडलेलं आहे. याची हाईट हे 11-12 फुटापर्यंत आहे. आणि विशेष म्हणजे आज जी वेचणी चालू आहे कापसाची ही जवळपास 10वी वेचणी चालू आहे आणि अजून दोन वेचण्या याच्यात होतील यात काही शंका नाही. सुरुवातीला जो कापूस आला हा 35पर्यंत आलेला आहे आणि हा जी वेचणी आहे, किती दिवस झाले वेचाले आपण?
आम्हाला 5 दिवस.
5 दिवस झाले. आज तारीख किती आहे तुम्ही सांगा? किती आहे?
14, 14.
14 एप्रिल.
हो. हो.
14 एप्रिलला आपण हे कापूस वेचालो आणि किती दिवस झाले वेचाले कापूस तुम्ही?
5 दिवस.
म्हणजे 19 एप्रिलपासून वेचाले.
हो.
आणि ही वेचणी फडतळची पहिली आहे का दुसरी आहे?
फडतळ.
म्हणजे रिफ्लॅश घेतो की नाही आपण नंतर?
हो.
ही वेचणी दुसरी आहे का तिसरी की पहिली आहे?
पहिलीच आहे.
अजून आणखीन दोन होतील ना?
हो.
हां, तर शेतकरी मित्रांनो, इथं अजून हे दुसरी पहिली वेचणी आहे असं त्यांचं म्हणणं आहे. याच्या आधीसुद्धा भरपूर लेबर होते आणि त्यांनीसुद्धा वेचणी केलेली आहे इथं. तर इथं बघू शकता या झाडाची हाईट जी आहे ही आपल्याला 10-11 फुटापर्यंत इथं बघायला मिळते. आणि विशेष म्हणजे इथं बोंडसड जे आपण म्हणतो जनरली त्याचा प्रादुर्भाव खूप कमी प्रमाणात आपल्याला बघायला मिळतो. आणि हा कापूस मोडून पडला म्हणजे तार असूनसुद्धा ताराहून हा लावून पडलेला आहे. मित्रांनो, ही कपाशीची जी हाईट आहे आपल्याला, गणेश उचल बरे झाड थोडं वर. हा उचला थोडं, करा सरळ करा. जो बघू शकता 10, 11, 12 फुटापर्यंत आहे आणि हे म्हणजे शक्य नाही समजा, वरून भरपूर सारे बोंड आहेत आणि फळफांद्या तर असंख्य आपल्याला इथं बघायला मिळतात. पुढच्या वर्षी हे जे तार आहे थोडं लेट झालं आपलं आणि पुढच्या वर्षी दोन तार राहतील आणि कापूस हा बिलकुल पडणार नाही यात काही शंका नाही. आणि यामध्ये आपण बघू शकता कंटिन्यू जिथून यांनी पकडलं तिथून कंटिन्यू इकडंच जवळपास 100च्या वर बोंड आपल्याला इथं बघायला मिळतात. आणि फरतळची ही पहिली वेचणी आहे, अजून दोन वेचण्या होतील म्हणजे तीन वेचण्या आणि पहिल्या 10 म्हणजे जवळपास 13 वेचण्या इथं आपल्याला बघायला मिळतील. तरी 70-75% फुटलेलं आहे आणि इथं बोंडसडचा सुद्धा प्रादुर्भाव हा कमी प्रमाणात आहे, आहे पण कमी प्रमाणात आहे, म्हणजेच 5-10 टक्क्यापर्यंत. विशेष म्हणजे हे जमीन हलकी आहे, सकाळी जर पाऊस पडला तर दुपारपर्यंत इथं वापसा येतो आणि इथं चांगल्या प्रकारे अशा जमिनीमध्ये कपाशीचे उत्पादन फळतंसुद्धा चांगल्या प्रकारे मिळू शकते, यात काही शंका नाही. शेतकरी मित्रांनो, आपल्याला अमृत पॅटर्नची अधिक माहिती हवी असेल तर नक्कीच आपण प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये संपूर्ण माहिती लिखित स्वरूपात घेऊ शकता.